नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर आज आम्ही असं अशी रेसिपी बनवणार आहे की जी एकदम अलग आहे, चटपटीत आणि मस्त लागणारी. तर आपण रोजच समजा अलग अलग भाज्या खात राहतो, पालेभाज्या खातो किंवा कडधान्य खातो किंवा म्हणजे असं बटाट्याची भाजी, टमाट्याची भाजी किंवा वांग्याची भाजी. तर आपल्याला म्हणजे असं रोज रोज ह्याच भाज्या खाऊन खाऊन जर लई कंटाळा जर आला ना, तर मग त्यासाठी आम्ही आज आहे ना थोडीशी तुम्हाला अलग रेसिपी दाखवणार आहे. तर आज आम्ही बनवणार बनवणार आहे डाळीची चटणी.
तर आता आपल्याला मस्तपैकी डाळीची चटणी करायची आणि डाळ घेतलेली आपण त्याच्यात, म्हणजे हे बघा. तर आता आपण एका प्लेटमध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे. तर ही डाळ घेतलेली आहे आपण एका प्लेटीमध्ये आणि म्हणजे निसलेली आहे, काही घाणबीण नाही त्याच्यामध्ये. आणि आपल्याला ही डाळ एक नंबर आता म्हणजे भिजू घालायची आहे.
आणि आपली म्हणजे हरभऱ्याची डाळ आहे, तर हरभरे आपण भिजून घरीच हरभऱ्याची डाळ केलेली आहे. हरभरे भिजून आणि मस्तपैकी जात्यावर ते भरडून मस्तपैकी आपण डाळ केलेली घरच्या घरी. तर आता
तर आता आपल्याला एका डब्यामध्ये घ्यायची आणि भिजू घालायची आहे, म्हणजे ती दहा एक मिनिटं भिजली पाहिजे.
जेवढी आपली डाळ भिजन ना तेवढं डाळीची चटणी एकदम मस्त लागते. आणि डाळीची चटणी पण कोणी म्हणतं आणि कोणी कोणी काय म्हणतं का डाळीचं पिठलं वाटून डाळीचं पिठलं पण म्हणतं, कोणी कोणी डाळीची चटणी म्हणतं.
डाळीचं पिठलं.
तर जेवढं जास्त पाणी टाकू आपण तेवढं जास्त भिजणार आहे ती. आणि दहा पंधरा मिनिटं आपल्याला भिजवायची. चला तर आपण आता लगेच डाळीच्या चटणीला लागूया.
तर आता आपल्याला डाळीच्या चटणीसाठी कांदा बी कापून घ्यायचा आहे. तर मी दोन कांदे घेतलेले आहे आणि कांदा थोडासा जास्त जर टाकला तरी चालतो, एकदम मस्त लागते डाळीची चटणी, डाळीचं पिठलं. तर आता आपले दोन कांदे घेतलेले आपण आता आपले दोन कांदे कापून घ्यायचे मस्तपैकी. तर आता आपल्याला एकदम बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. हे बघा, आता मी एकदम बारीक कांदा कापू राहिले.
तर बघा आता मी चूल पेटवलेली आहे आणि इतकं वारं आहे त्याच्यामुळे मी बाहेर तर आज काही चूल पेटवली नाही. आज इथं स्टोर रूम मध्ये चूल पेटवलेली आहे. तिथं आम्ही समजा आमचं काही रिकामे सामान असलं काही आम्ही याच्यात टाकीत राहतो आणि वरतून सगळं पूर्ण मोकळं आहे. आणि इथं स्वयंपाकासाठी एकदम भारी आहे. आणि वारा एखादीच्या असला म्हणजे मग आम्ही इथंच करीत राहतो. तर मी कढई पण ठेवलेली आता आणि कवितानं आताच कांदा कापलेला आहे, तर मी आता तो परतायला टाकून देणार आहे.
तर आता आपण कांदा कापलेला आहे ना, आपल्याला डाळी चटणीसाठी लसूण ते लाते. तर लसूण मी एकदम म्हणजे निसून घेणार आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे मी तेवढ्या. तर आज आपल्या म्हणजे बाजारातून हिरव्या मिरच्या आणल्या त्या, पण त्या आता लाल झाल्या, त्याच्यामुळे काही लाल घातल्या काही हिरव्या घातल्या.
थोडीशी जिरे टाकले,
आणि मीठ टाका थोडंसं. आणि आता आपल्याला मिरची, मीठ, लसूण खलबत्त्यात कुटून घ्यायचंय बारीक एकदम. शंभू आला तिकडं,
कढई पण तापली असेल आपली आता. मी त्याच्यात आहे ना कांदा टाकून घेऊ.
वारा लई.
सगळा जास्तच वार आहे.
तर आता मी कांदा पण टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि आपल्याला चांगला लाल कांदा परतून घ्यायचा आहे. आणि दहा मिनिटं झाले असेल ना आपली आता डाळ पण चांगली भिजली असेल.
तर आता आपण याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये लसूण, जिरे, मीठ टाकलेलं आहे. आपलं एकदम बारीक कुटून घ्यायचंय.
पहा आपल्याला आहे ना कांदा मस्त लाल परतून घ्यायचा आहे. आणि मी कांदा थोडासा असा म्हणजे चांगला गरम होऊन दिला आणि त्यानंतर मी आता तेल टाकणार आहे. आणि डाळीच्या चटणीमध्ये ना जास्त करून आहे ना कांदा भाजायची जास्त हे घ्यायचं, कारण आहे ना कांदा जेवढा चांगला भाजल तेवढ्या डाळी चटणी एकदम भारी लागते. डाळी चटणीचं आहे ना सगळं खास वैशिष्ट्य म्हणजे कांदा जेवढा परतला ना आपला तेवढी डाळी चटणी ना एकदम भारी लागते एकदम. तर आता दहा मिनिटं झालेले आहे आणि आपली डाळ पण मस्त भिजलेली आहे बघा, एकदम मस्त भिजलेली आहे आपली डाळ. आणि आपल्याला आहे ना ती मस्त पाट्यावर आता वाटून घ्यायची. तर मी आता या डाळीमधलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहे आणि आता परत एका स्वच्छ पाण्यात धुवून काढणार आहे आणि नंतर वाटून घेणार आहे ती डाळ. तर आपल्याला आता मस्त डाळ वाटून घ्यायची. तर मी पाटा पण धुवून घेतलेला आहे आणि डाळीमधलं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे मी. आणि आपल्याला ती एकदम अशी म्हणजे जास्त काही बारीक नाही करायची, थोडीशी आबडधोबडच वाटायची आहे. तर हे बघा आता मी पूर्ण डाळ पण वाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडी थोडी डाळ तशीच आहे, कारण मग थोडीशी डाळ जर त्याच्यात असली ना तर मग एकदम भारी चवदार लागती. जास्त आपल्याला अशी म्हणजे एकदम बारीक नाही वाटून घ्यायची, जास्त जर बारीक वाटली ना मग ती एकदम पिठल्यासारखीच लागती. तर तिची चव आहे ना थोडी बदल अशी बदलून लागायला पाहिजे. अर्धवट थोडेसे डाळीचे तुकडे जर राहिले ना तर मग एकदम डाळी चटणी एकदम भारी लागते. तर मी पूर्ण पाटा धुवून आणि काढून घेणार सगळं पाणी. तर बघा आपण आता कांदा पण मस्त परतून घेतलेला आहे आणि आपला सगळा मसाला पण तयार झालेला आहे. कविता मस्त मसाला कुटून घेतलेला आहे आणि डाळ पण वाटून झालेली आहे आपली. तर मी कांदा आहे ना कढईमधून काढून घेतलेला आहे का ताटामध्ये आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्याला आहे ना जिरे मोहरी फोडणी द्यायची त्याच्यानंतर. तर आपलं तेल पण मस्त तापलेलं आहे. मी थोडीशी त्याच्यात जिरे टाकले आणि थोडीशी हळद टाकते आणि त्यानंतर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. वाळलेली कोथिंबीर आहे ती टाकणार मी त्यामध्ये आणि कढीपत्ता.
तर आता आपल्याला म्हणजे आपण मिरची मग त्या डाळीमध्ये एकदम मिक्स करून घेणार आहे मस्तपैकी. आणि आपल्या इकडं कढीपत्ता, कोथिंबीर हे पण चांगलं मस्तपैकी परतलेलं आहे.
आणि पहा मी आता सगळा मसाला एकत्र मिक्स केलेला आहे आणि अलग अलग जर टाकला ना तर त्याला एवढी अशी खास चव येत नाही. ज्या पद्धतीने आपण सगळा मिक्स करून टाकला ना तर मग एकदम भारी अशी चव येते आपल्या डाळीच्या चटणीला. डाळ आहे ना आपल्याला डाळ आणि मसाला एकदम परतून घ्यायचा आहे. जेव्हा तो परतून होईल का चांगला, आता एक मिनिटभर आपल्याला चांगला परतून घ्यायचा. त्या मसाल्यामध्ये सगळं आपण तेल, जिरे, मोहरी टाकलेली असते आणि सगळा परतून झाला का त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर आपल्याला आता एकदम मस्तपैकी सगळं परतून घ्यायचं. तर आपला सगळा मसाला आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि मी त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आपल्याला जास्त काही पातळ अशी चटणी करायची नाहीये, थोडीशी करायची आहे. तर डाळ एकदम मस्त शिजली पाहिजे असं आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे, कारण आपण कच्ची डाळ वाटून घेतलेली त्यामुळं शिजायला थोडासा टाइम लागतो.
आणि आपण काही मिरची कुटायच्या आला मीठ टाकलं तर काही नंतर टाकायचे आपल्याला.
थोडंसं कमी टाकलं घ्या व्यवस्थित. आणि थोडंसं मी अजून पाणी टाकते कारण थोडीशी घट्ट झाली आपली चटणी. चटणी मसाला असं मस्त हलवून घ्यायची.
तर आता आपली मस्तपैकी डाळीची चटणी झालेली आहे आणि डाळीची चटणी पहा किती मस्तपैकी शिजलेली पण आहे. तर एकदम मस्तपैकी वास पण येऊ राहिला, खायला पण एकदम भारी लागती.
आणि बघा डाळीच्या चटणीचं एक म्हणजे एकदम भारी उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना थोडंसं अलग एकदम भारी लागतं डाळी चटणी. तर आपण रोज रोज पातळ भाज्या किंवा दुसरी भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला तर एखाद्या दिवशी अशी भाजी करून बघायची, एकदम मस्त आहे, सोपी आहे, साधी आहे एकदम आणि खायला बी एकदम मस्त लागते. सगळ्या चटण्या म्हणजे आपण कोणत्याही प्रकारची चटणी करतो का त्यामध्येच एक ही चटणी आहे डाळीची का जी एकदम मस्त अशी खायला एकदम खमंग लागते आणि एकदम म्हणजे अशी एकदम गावरान पद्धतीची एकदम भारी आहे. तर आज वातावरण आहे ना थोडंसं अलग आहे कारण जास्त वारं सुटलेलं आहे. तर म्हणजे गावाकडं असं जास्त करून होतच असतं कधी बी समजा वारं सुटतं किंवा असं रोज चालू राहतं. तर मग आम्ही आज म्हणलं साधी सोपी आज भाजी करू आपण.
तर तुम्हाला आमच्या डाळीच्या चटणीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही पण करून बघा.
आणि आणि आम्ही डाळी चटणी म्हणतो किंवा कोणी डाळीचं पिठलं म्हणतं, वाटून डाळीचं पिठलं. तर तुम्ही तुमच्याकडे काय म्हणते या भाजीला किंवा या चटणीला, तर तुम्ही आम्हाला ते पण सांगा. आणि तुमच्या तिकडे थोडीशी अलग अशी चटणी बनवत असेल तुम्ही पण आम्हाला नक्की सांगा की कशा प्रकारे तुम्ही चटणी बनवता कशी नाही. तर बघा एकदम मस्त आपली अशी डाळी चटणी शिजलेली आता आता एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. लगेच आता मस्त यासोबत गरम गरम चपाती आणि लोणचं वगैरे जर असलं पापड तर एकच नंबर लागती.
पापड लोणचे करायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं असं याच्यासोबत थोडीशी मोजकी जरी भाजी केली किंवा थोडीशी सुकी भाजी केली तरी जमून जातं. जास्त काही अशी पातळ भाजी करायची गरज नाही पडत. तर बघा एकदम मस्त अशी आपली भाजी झालेली आहे आणि तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की, तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तुम्ही नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.